शिक्षण भल्या भल्यांचं डोकं टाळ्यावरती आणतं ही गोष्ट यंदाच्या 12वीच्या निकालात पुन्हा एकदा सिद्ध झाली. मर्डर, हाफ मर्डरच्या गुन्ह्यात सराईत आरोपी असलेल्या एका मुलानं शिकावं म्हणून जेल प्रशासनानं धडपड केली. तो शिकला आणि 12वीत उत्तीर्णही झाला. हा मुलगा आहे यवतमाळचा. त्यानं परीक्षा दिली नागपूर बोर्डाच्या सहाय्यानं आणि त्याचा निकाल जाहीर केला अमरावती बोर्डानं. आता हे सगळं कसं घडलं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. यवतमाळच्या उमरसरा परिसरातील विशाल करमरकर, अर्थात नाव बदलले, हा अल्पवयीन मुलगा शहरातील गुन्हेगारी वर्तुळात गुरफटला होता. दारूसह गांजासारखे व्यसन त्याला लागली होती. सोबत चाकू घेऊन फिरायचा. त्यातच त्यानं मागच्या वर्षी 2 व्यक्तींवरती चाकूनं हल्ला केला होता. त्यात एकाचा जीवही गेला होता तर दुसरा गंभीर जखमी झाला होता. या खुनाशिवाय लुटमारीचे 3 गुन्हे त्याच्या डोक्यावरती होते. न्यायालयानं त्याची रवानगी यवतमाळच्या बालसुधारगृहामध्ये पाठवली. त्याला आईवडीलही नाहीत, त्यामुळे बालसुधारगृहाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. जेल प्रशासनाने त्याला आधी समजवण्याचा प्रयत्न केला, पण हा पठ्ठ्या काही ऐकायला तयार नव्हता. काही बोलायला गेलं तर तो अक्षरशः शिवीगाळ करायचा. पण नंतर जेल प्रशासनानं त्याची कशीबशी समजूत काढली आणि त्यानं समजूनही घेतलं. वयानुसार यवतमाळच्या महाविद्यालयीन कला शाखेत त्याचं नाव नोंदवून बालसुधारगृहातच 12वीचा अभ्यास त्याचा सुरू झाला. परीक्षेचा अर्जही भरला. मात्र या दरम्यान तो 18 वर्षाचा झाल्यानं त्याला नागपूरच्या विशेष गृहात पाठवण्यात आलं. त्यामुळे परीक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी यवतमाळ येथील अधिकाऱ्यांनी नागपूर बोर्डाचे विभागीय अध्यक्ष चिंतामणी वंजारी यांना विनंती करून त्याचं सेंटर बदलून घेतलं. त्यामुळे विशालनं नागपूरमधून परीक्षा दिली. नागपूर बोर्डाने त्याचा पेपर अमरावती बोर्डाकडे पाठवून दिले होते. अमरावती बोर्डानं तपासणी करून सोमवारी विशालचा निकाल जाहीर केला. शिकण्यासारखी परिस्थिती नसतानाही बालसुधारगृहाच्या धडपडीमुळे विशाल 47% गुणांसह पास झाला. बालसुधारगृहाच्या समुपदेशक पूजा राठोड यांनी विशालच्या अभ्यासाची पूर्णपणे काळजी घेतली होती. त्याला वेगवेगळ्या कामांसाठी महाविद्यालयात नेणं आणणं हेही काम त्यांनी केलं. सकाळशी बोलताना त्या म्हणाल्या की तो अभ्यासाला बसत नव्हता. आग्रह केला तर अक्षरशः शिव्या द्यायचा. पण जेव्हा निकाल लागला तेव्हा विशालमधील गुन्हेगारी प्रवृत्ती गायब झाल्याचं पाहायला मिळालं. बालसुधारगृहाच्या कर्मचाऱ्यांना सॉरी म्हणत त्यानं आणखीन पुढे भरपूर शिकायचा मनोदय व्यक्त केला. त्यामुळे कुख्यात घटकांतून तो विख्यात होणार का हा सवाल आहे. 12वी उत्तीर्ण झाल्याचं कळताच तो सॉरी म्हणाला आणि मी आता काहीही करून पुढे शिकणार असंही म्हणाला. पण आता कोर्टाच्या निकालावरती त्याचं भवितव्य ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.